नैवेद्यासाठी अगदी वेगळा आणि सोपा असा प्रकार आज आपण करतोय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण करतोय हे पंचामृत आप्पे. चवीला अतिशय स्वादिष्ट लागतात. नैवेद्यासाठी तर तुम्ही हे करूच शकता, पण लहान मुलांना सुद्धा मधल्या वेळेत खायला देण्यासाठी अतिशय पौष्टिक असा प्रकार आहे. चला तर मग लगेच हे पंचामृत आप्पे करायला घेऊ. तर याकरता पहिल्यांदा या ठिकाणी एक पिकलेली केळी घेतलेली आहे. केळी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे, तर त्याकरता केळीचे असे आधी चाकून काप करून घ्यायचे. हे काप जे आहे ते बाउलमध्ये काढून केळी अशी काटा चमच्यानं याला चांगलं असं मॅश करून घ्या. हे बघा, असं एक 2 ते 3 मिनिटं याला काटा चमच्यानं चांगलं मॅश करून घेतलं. त्यानंतर पंचामृतामध्ये जे 5 साहित्य असतात त्याच्यापैकी पहिलं साहित्य म्हणजे मध. तर हे मध 1 टेबलस्पून मध याच्यामध्ये घातलं. त्यानंतर पंचामृतातलं दुसरं साहित्य म्हणजे साजूक तूप. तर साजूक तूपसुद्धा 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा याच्यामध्ये घातलं आहे. आता हे दोन्ही साहित्य व्यवस्थित मिक्स करून केळं जे आहे ते पुन्हा असं चांगलं मॅश करून घ्या. आता तिसरं साहित्य म्हणजे दही. तर 1/3 कप म्हणजे पाव कपपेक्षा थोडंसं जास्त आणि अर्धा कपपेक्षा कमी असं दही याच्यामध्ये घातलं आहे. वाटीनं आणि चमच्यानं सुद्धा साहित्य तुम्ही मोजून घेतलं तरीसुद्धा चालेल. दही घालून हे पुन्हा असं चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर पुढचं साहित्य म्हणजे दूध. तर अर्धा कप दूध जे आहे ते याच्यामध्ये घातलेलं आहे. दूध घातलं की पुन्हा साहित्य चांगलं असं सगळं फेटून घेतलं, एकसारखं मिक्स करून घेतलं. यानंतर पाचवं साहित्य म्हणजे साखर किंवा खडी साखर. तर पाव कपपेक्षा थोडीशी जास्त अशी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण जे आहे ते तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मधही आपण याच्यामध्ये घातलेलंच आहे. किंवा साखर न वापरता खडी साखर जरी तुम्ही मिक्सरवर बारीक करून याच्यामध्ये घातली तरीसुद्धा चालेल. तर हे असं आपलं पंचामृतामध्ये जे 5 साहित्य असतं ते घालून सगळं तयार आहे. याला असं चांगलं मिक्स करून घेतलं आणि शेवटी याच्यामध्ये 1 कप रवा घातलेला आहे. या ठिकाणी मी जाड रवा वापरलेला आहे, बारीक रवा घेतला तरीसुद्धा चालेल. रव्यामध्ये हे सगळं साहित्य जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि हे झाकून 20 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. हे बघा, 20 मिनिटांनंतर रवा जेव्हा भिजतो तेव्हा हे असं सगळं घट्ट होतं. आता याच्यामध्ये आवडीनुसार बेदाणे घातले, तसेच सुक्या मेव्याचे काप घालायचे किंवा चारोळी घातली आहेत. त्यानंतर पाव कप खोवलेला ओला नारळसुद्धा याच्यामध्ये घातला. नारळाचा सुद्धा खूप छान असा फ्लेवर याला येतो. त्यानंतर वेलची पूड घातली आहे स्वादासाठी. अगदी किंचितसं मीठ घातलंय चवीपुरतं. आता हे सगळं असं मिक्स करून घ्या. रवा भिजल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते असं थोडंसं घट्टसर होतं, त्याच्यामुळं गरजेनुसार याच्यामध्ये दूध घालून हे जे मिश्रण आहे ते थोडंसं सैलसर असं करून घ्यायचं, सरबरीत करून घ्यायचं. हे बघा, थोडंसं दूध वाढवलं आणि याला असं चांगलं फेटून घ्या.
हे बघा, याप्रमाणे आप्प्यांचं पीठ जे आहे ते असं पुरेसं सरभरीत असं झालं आहे, खूप घट्टही नाही आहे आणि अगदी पातळही नाही आहे. आता आप्पे पात्र जे आहे ते गरम करायला ठेवलं आहे. मंद आचेवर आप्पे पात्र चांगलं गरम करून घ्या. मंद आचेवर आप्पे पात्र जे आहे ते चांगलं गरम करून घ्या. गरम झालं की याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप सोडायचं. याप्रमाणे प्रत्येक साच्यामध्ये जे आहे ते थोडं थोडं साजूक तूप सोडलं. गोडाचे आप्पे असल्यामुळं साजूक तुपामध्ये जर काही आप्पे केले तर अजून छान स्वादिष्ट होतात. आता आप्पे पात्रामध्ये जेवढे साचे आहेत तेवढे चमचे पीठ जे आहे ते वेगळ्या अशा बाउलमध्ये काढलं. साधारणपणे जेवढं आपण आप्पे पात्रात एका वेळी मिश्रण घालतो तेवढं मिश्रण जे आहे ते असं बाजूला काढून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये एक मोठी चिमट असा खाण्याचा सोडा घातला, थोडंसं पाणी घातलं आणि हे चांगलं फेटून घ्या. आप्पे फुगण्यासाठी आपण याच्यामध्ये खाण्याचा सोडा जो आहे तो वापरलेला आहे. हे असं चांगलं फेटून घेतलं की गरम झालेल्या आप्पे पात्रामध्ये चमच्यानं हे जे पीठ आहे ते सोडायचं. हे बघा, काठांपेक्षा थोडंसं कमी असं पीठ जे आहे ते साच्यामध्ये सोडलेलं आहे. सगळे साचे भरले की वर झाकण ठेवायचं. मध्यम ते मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं हे जे आप्पे आहेत ते असे वाफवून घ्यायचे. हे बघा, आप्प्यांची जी खालची बाजू आहे ती अशी छान सोनेरी रंगाची झाली पाहिजे. त्यानंतर यांची बाजू पलटायची. आता मात्र गॅस मंद आचेवर ठेवून एक 3-4 मिनिटं यांना चांगलं असं शेकून घ्यायचं. जेवढे तुम्ही मंद आचेवर भाजाल तेवढे ते छान स्वादिष्ट लागतात. खालची बाजूसुद्धा अशी छान शेकून घेतली. अशा प्रकारे आपले टम्म फुगलेले आप्पे जे आहेत ते तयार झाले. आता पुढचा घाणा करताना सुद्धा याचप्रमाणे पुन्हा पीठ बाउलमध्ये बाजूला काढायचं, त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आणि याच पद्धतीनं आप्पे जे आहेत ते शेकून घ्यायचे. नैवेद्यासाठी खूप छान आणि वेगळा असा प्रकार आहे. लहान मुलांना सुद्धा हे जे गोडाचे आप्पे आहेत ते नक्कीच आवडतील. खूप छान असे कपकेक्सप्रमाणे हे जे आप्पे आहेत ते लागतात. हे बघा, आतूनही असे छान लुसलुशीत झाले आहेत. ओल्या नारळाचा, केळीचा तसेच वेलचीचा खूप छान असा सुवास या आप्प्यांना येतो. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.